Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर शहरातील एका नामांकित शाळेतील शिशु वर्गातील चिमुरड्या मुलीवर गेल्या 6 महिन्यांपासून अत्याचार करणाऱ्या त्या शाळेतील कर्मचाऱ्यास निलंबित करण्यात यावे आणि संबंधित शालेय प्रशासनावरही कठोर कारवाई करावी, अशा मागणीचे निवेदन संभाजी ब्रिगेड महिला आघाडीच्या वतीने जिल्हाध्यक्ष मीनल दास यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी व पोलीस आयुक्त यांना देण्यात आले. बदलापूर येथील अत्याचाराची घटना ताजी असताना सोलापूर शहरामध्ये हा प्रकार घडल्यामुळे शालेय विद्यार्थी व पालक अतिशय भयभीत झाले असून त्यांच्यामध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. शासनाच्या निर्देशानुसार प्रत्येक शाळेत CCTV कॅमेरे बसवणे बंधनकारक असतानाही अनेक शाळेमध्ये CCTV यंत्रणा कार्यान्वित नाही. तसेच अनेक शाळेत विशाखा समिती व तक्रारपेटी फक्त कागदोपत्री दाखवण्यात आली आहे. याकडे शिक्षण विभागाचे अक्षम्य दुर्लक्ष आहे. विशाखा समितीची बैठक महिन्यातून एकदा घेण्यात यावी असे असताना सुद्धा अनेक वेळा बैठका झालेल्या नाहीत. असे प्रकार वरचेवर वाढत जात आहेत. शाळेमध्ये शक्यतो प्रसाधन गृहाजवळ महिला कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात यावी. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र सादर करण्यात यावे, अशा मागण्या निवेदनात करण्यात आल्या आहेत. यावेळी संभाजी ब्रिगेडच्या महिला जिल्हाध्यक्ष मीनल दास, दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्ष सुनीता घंटे, शहर कार्याध्यक्ष जयश्री जाधव, मोनाली धुमाळ, मनीषा कोळी आदी उपस्थित होते.
कार्यालय सोलापूर या ठिकाणी आम्ही निवेदन देण्यास आलेलो आहोत. त्याचं कारण असे की परवा दिवशी सोलापूर या शहरामध्ये बदलापूरच्याच प्रकरणाची पुनरावृत्ती झालेली आहे. सोलापूर शहरातील मध्यवर्ती ठिकाणावरील महापौर बंगल्याच्या अवतीभोवतीच्या परिसरातील एक नामांकित शाळा आहे. त्या शाळेतील LKGच्या विद्यार्थिनीवरती त्या शाळेतील शिपाई जवळपास मागच्या 6 महिन्यांपासून लैंगिक अत्याचार करत होता. ही गोष्ट आता उघडकीस आलेली आहे. सर्वप्रथम संभाजी ब्रिगेड महिला आघाडीच्या वतीने आम्ही या गोष्टीचा निषेध व्यक्त करीत आहोत. बदलापूरचं प्रकरण हे ताजं असताना, संपूर्ण महाराष्ट्र ह्या घटनेने हादरलेला असताना पुन्हा एकदा त्याच्यामध्ये सोलापूरच्या ठिकाणी हा प्रकार घडलेला आहे. त्याचं कारण असे की ह्याला सगळ्यात मोठे जबाबदार जे आहे ते महाराष्ट्राचं शासन आहे. कारण आपल्या या महाराष्ट्रामध्ये कुठल्याही प्रकारचा कठोर कायदा हा राहिलेलाच नाहीये. फक्त गुंडगिरी, दहशत प्रसरण चाललेलं आहे ह्या ठिकाणी. त्यामुळे गुन्हेगारांना आणखीन चांगल्या पद्धतीने बळ मिळत आहे हे प्रकार करण्यास, कारण त्यांना कुठल्या गोष्टी याव्या जेणेकरून काही आता हे 6 महिन्यापासून हा प्रकार घडत होता, परंतु हा आता निदर्शनास आलेला आहे. लहान मुली असतात, भीतीनं त्या सांगत नाहीत काही गोष्टी, लाजेनं भीतीनं. तर निदान ह्या CCTVच्या माध्यमातून तरी सगळ्यांच्या हे लक्षात येईल. आता असं परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की पालक आणि मुली यांच्या मनामध्ये भीती निर्माण झालेली आहे शाळेच्या बाबतीमध्ये. कारण मोठ्या मोठ्या नावाजलेल्या शाळेमध्ये ऍडमिशन घेताना आपल्याला किती त्रास होतोय, चांगली शाळा आहे, चांगलं शिक्षण मिळतंय म्हणून. आणि या शाळेमध्ये सुद्धा जर असे प्रकार घडत असतील तर या प्रकारांना महाराष्ट्र शासनासोबत शाळेचं जे प्रशासन आहे, शिक्षण खातं जे आहे, हे सुद्धा तितक्याच पद्धतीने.